शिवगोरक्ष दत्त माऊली. ओम नमो ज्ञानेश्वराय नमो नमः. योगी श्री ज्ञाननाथजी रानडे यांचे मनोगत. हरिपाठ म्हणजे व्यक्त अव्यक्त दारवंटा. आई आपल्या लेकरांना मायेने, जिव्हाळ्याने, वात्सल्याने, प्रेमाने भरवत असते. तिला असे वाटते की लेकराची भूक भागावी, त्याचे पोट भरावे, त्याने तृप्तीने ढेकर द्यावी. ती तृप्ती लेकराच्या बाळसेदारपणातून व्यक्त व्हावी. एका अव्यक्त शक्तीचे व्यक्त रूपात दर्शन व्हावे तसे. साध्या जेवणामागे जर आईची एवढी तळमळ, तर स्वानंद सुखाचे पारमार्थिक जेवण जेवू घालणाऱ्या श्री ज्ञानेश्वर माऊलीच्या अंतरीची तळमळ ती काय वर्णावी? माझ्या लेकरांना साधे, सोपे पण परिणामकारक आणि प्रभावी असे साधन द्यायला नको का? ह्या जिव्हाळ्यातूनच त्या परमात्म सत्तेचे व्यक्त अव्यक्त दर्शन घडविणारा हरिपाठ श्री ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या हाती दिला आहे. परमपूज्य बाबा हरिनाथजी यांनी हीच हरिपाठाची दीक्षा मला दिली. एका विशिष्ट थाटाने आणि पाठाने सर्व साधक, प्रेमी, अभ्यासक, जिज्ञासू व आर्त भक्तांनी ह्या हरिपाठाच्या साधनेत त्या स्वानंद सुखाची अनुभूती घ्यावी, हीच माझी एक नम्र विनंती आहे. हरिपाठ ह्या शब्दात हरी अधिक पाठ अशी दोन पदे आहेत. त्यांचा सरळ सरळ अर्थ असा की हरीला पाठ करण्याचे, अर्थात हरीला अंतरी साठवण्याचे शास्त्र म्हणजे हरिपाठ. हरिपाठ वाचावयाचा, हरीला अंतरी साठवावयाचे, याबरोबरच तो एक हरीच आपला पाठीराखा आहे हेही कळाले पाहिजे ना.
व्यवहारातले सगळे सोयरे हे केवळ सुखाचे सोबती, पण अंतकाळी ही जो अखेर आपला म्हणून पाठीशी उभा राहतो तो केवळ हरीच, हा विश्वासही साधकांच्या मनात दृढ झाला पाहिजे. आता हा हरिपाठ कुठे अन कसा वाचावयाचा हे सांगताना माऊली म्हणते, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधियल्या. आता पहिला प्रश्न मनी असा जागतो की हे द्वार कोणते, हे हरीचे द्वार कोणते, कोणत्या द्वारात उभे राहायचे? याबद्दल अधिकारी, अभ्यासक आणि चिकित्सक यांच्या वेगवेगळ्या कल्पना आहेत. कुणी पंचमहाभूतांचे शरीर हेच हरीचे म्हणजे देवाचे द्वार मानतात. ज्या बुद्धी करवी त्या व्यक्ताला म्हणजेच त्या अव्यक्ताला गवसणी घातली जाते ती बुद्धी हेच द्वार असेही कोणी म्हणतात. योगीजन आज्ञाचक्राला हे द्वार मानतात. द्वार म्हणजे काय, तर आत आणि बाहेर ह्या दोहोंमधली चौकट, म्हणजेच याला आपण म्हणतो दारवंटा. व्यक्तातून अव्यक्ताचे आणि अव्यक्तातून प्रगटणारे व्यक्ताचे दर्शन जिथे आकळते ती रेषा म्हणजे द्वार. दी ह्या धातूपासून दिव, दिवा हे शब्द आले. दिव म्हणजे प्रकाश. आता प्रकाश तर आत बाहेर भरून उरलेला, मग त्याला द्वार कसे सम म्हणावे? माऊली मात्र आपल्याला सांगते ते द्वार देवाचे आहे. ती परमात्मशक्ती अन तिचे हे व्यक्त जग यांना सांधणारा दुवा म्हणजे द्वार. देवाला जगात आणणारे आणि जगाला देवाप्रत घेऊन जाणारे द्वार म्हणजेच देवाचे द्वार. व्यक्त होणारे ते अव्यक्त परंतत्व कसे व्यक्त होते आणि पुन्हा त्या अव्यक्त रूपालाच कसे जाते हे दाखविणारे द्वार म्हणजेच देवाचे द्वार. त्या द्वारात उभे राहून काय करायचे, तर मुखाने हरीचे नाम घ्यावयाचे. माऊली म्हणते, अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथुनी चराचर हरिसी भजे. ज्या ठिकाणाहून व्यक्त अव्यक्त होते त्या स्थितीप्रत साक्षीत्वाने तू हरीला भज, त्याला ओळख, त्याच्या नामस्मरणाने तुला खरा आनंद मिळेल. पुण्याची गणना करण्याची मग गरजच उरणार नाही. जो त्या हरीचे नाम घेतो त्याचे काळजी हरी घेतो, याची वेदशास्त्र पोथ्या पुराणे ह्यात साक्ष आहेच.
मात्र हरीचे द्वार कळण्यासाठी संत आणि सत्पुरुष यांच्या बोधाची संगत घडली पाहिजे. त्यासाठी माऊली म्हणते, साधू बोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव. ह्या अनुभूतीसाठी साधकाला गुरुकृपा, साधुबोध, संतांचे मार्गदर्शन हे होणे फार आवश्यक आहे. नव्हे त्याशिवाय अभ्यासकाला ह्या हरिपाठाची आगळी वेगळी अनुभूती प्रत्ययाला येणारच नाही. सर्व संत मंडळींनी अगदी ज्ञानोबांपासून ते विनोबांपर्यंत सर्वांनी ह्याच हरिपाठाच्या दीक्षेची कास धरली आहे. प्रत्येकाने हा हरिपाठ कसा आणि किती महत्त्वाचा आहे हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. परमपूज्य हरिनाथजी तर हरिपाठ ही सांसारिकांची जीवन नौका आहे असेच म्हणतात. जे भक्त ह्या नित्य हरिपाठ वाचन, मनन, चिंतन व अनुकरणाच्या साधन नौकेत बसले आहे त्यांची जीवन नौका ह्या भवसागरी नक्कीच तरेल व अखेर शाश्वत सुखाच्या पैलतीराला लागेल असे बाबा हरिनाथजी आवर्जून सांगत असत. परमपूज्य हरिनाथ बाबांप्रमाणेच माझ्या जीवनात जे अन्य संत सत्पुरुष आले त्यात परमपूज्य शंकर महाराज, श्री गोविंद काका उपळेकर, श्री वाटेगावकर महाराज, दादा महाराज सातारकर यांचा समावेश आहे. ह्या सर्वांनीच ह्या अठ्ठावीस अभंगांच्या अलौकिक शक्तिदायक सूत्राचाच पाठपुरावा केलेला आहे. हरीच्या द्वारी साक्षीत्वाने उभे राहून नाम घ्यावेचे तर कसे? एक तत्व नाम दृढ धरी मना. नाम हे तत्व आहे, ते दृढ मनी धराव हरीला जपा. हे नामाचे स्मरण तुमच्या सवडीने, निवडीने किंवा गरजेने असू नये, तर ती नामसाधना मनापासून, जीवापासून, आंतरिक पोटतिडकीतूनच झाली पाहिजे असे पूज्य दादा महाराज सातारकर पण सांगत असत. माणसांना नको त्या गोष्टी करायला वेळ आहे, नामस्मरण करायला, हरिपाठ वाचावायला, म्हणायला मात्र वेळ मिळत नाही. अशांना जागे करत श्री गोविंद काका उपळेकर यांचा असा बोध आहे की निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपो नको. जीवाची समर्थ सार्थकता साधण्यासाठी हरिपाठ साधनाच कर. रिकामा वेळ वाया घालवू नकोस. जीवनाच्या अनमोल क्षणांचा ऱ्हास न करता ते क्षण सत्कारणी लाव, हरिनामस्मरण कर. एकनाथ महाराजांप्रमाणे प्रभूशी ऐक्यरूप जीवन जगलेले श्री वाटेगावकर महाराज असे म्हणत असत की जाणीव नेणीव जेथून निर्माण होते त्या पोटकळेतून तू हरी उच्चार.
अशा नामस्मरणाने अंगी वाढणारी मनोबलाची शक्ती, त्या भगवंतावरचा तुझा वाढणारा भरवसा, त्याच्या अस्तित्वाची येणारी अनुभूती तू अनुभव. अशा मनापासून केलेल्या नारायण नावाच्या उच्चाराने तेथे कळी किंवा काळ कोणीच राहणार नाही. उलट तुझ्या नामसाधनेने तुझ्याबरोबर तुझे कुलही पावन होईल. देवाचे नाम घ्यावयाचे तर ते चित्तापासून घे. तुझे चित्त हे घेत असलेल्या नामाशी नसेल तर ती साधना व्यर्थ ठरेल. नामाशी चित्त लागावे म्हणून नाम घे. ते जर लागत नसेल तर हरिपाठाने लागेल, असा उपयुक्त व परखड बोध श्री शंकर महाराज करतात. ते तर पुढे जाऊन असे म्हणतात की नामाने वाल्याचा वाल्मिकी झाला, तुम्ही तर की तेवढे पापी नाही ना, मग आधी नाम घ्यायला तर लागा, मग पहा काय होते ते. तर असा हा संत सत्पुरुषांनी घ्यायला लावलेला हरिपाठ तुम्हा सर्वांनाही तो सुख देणारा ठरो आणि ठरेल. म्हणून ही हरिपाठ साधना सातत्याने करा असा माझाही प्रेमळ आग्रह आहे. हरिपाठाच्या वाचन मनन चिंतनाने ह्या धकाधकीच्या दिवसात क्षणोक्षणी हरवणारी तुमची मनःशांती, ढासळणारे मनोबल, सुटणारा मनाचा तोल हे सर्व ठीक होईल. मनाची अस्थिरता दूर होऊन ते नामस्मरणात लीन होईल. नामसाधनेने मनोबल वाढेल, मनःशांती मिळेल, अंतरी प्रेमभाव जागेल याची खात्री आहेच. पण तुमची साधना तेवढी निष्ठेने, चिकाटीने आणि सातत्याने व्हावयास मात्र हवी. हरिपाठ साधना ही विशिष्ट थाटाने आणि पाठाने करावी असे जे मी आरंभी नमूद केले ते त्या साधनेसाठी संपूर्ण दिवसभराच्या प्रापंचिक गोष्टी पूर्ण झाल्यानंतर झोपण्यापूर्वी शांत चित्ताने स्थिर बसा. मनोमन ज्ञानेश्वर माऊलींची मानसपूजा करा. शांत चित्ताने मनापासून लक्षपूर्वक हरिपाठ वाचन करा. वाचन हे वाचन नको तर त्याचबरोबर त्याचे मनन चिंतनही घडू द्या. नंतर श्री ज्ञानेश्वर माऊलीला प्रार्थना करा की हे माऊली, मी आत्ता झोपतोय व उद्या मला उठवणे हे तुझ्याच हातात आहे. ती सत्ता तुझीच आहे, तेव्हा तूच पाठीराखी आहेस. ह्या अनुभूतीचा प्रत्यय दे. अशी ही हरिपाठ साधना तुमच्या हातून होवो व श्री गुरुकृपेने तुमच्या साधनेला यश लाभो हीच त्या हरिचरणी प्रार्थना. हरिओम. शिवगोरक्षदत्त माऊली.